नमस्कार. सकळिकमध्ये मी प्रतिभा विवेक बिवलकर आज तुमच्यासह पुण्यामध्ये सारसबाग गणपती इथे आले आहे. पुण्यातलं महत्त्वाचं एक पर्यटन केंद्र म्हणून पर्वतीच्या पायथ्याशी बसलेल्या सारसबाग बागेतला गणपती हा पेशव्यांचं एक अधिदैवत. श्रीमंत माधवराव पेशव्यांच्या काळात पर्वतीच्या पायथ्याला 1750 साली आंबील ओढ्याच्या सीमेवर एक कृत्रिम तलाव बांधण्याचं काम चालू होतं. 25 एकर एवढा विस्तृत तलाव इथे बांधला गेला. नौकानयनासाठी होड्या आणल्या. तलावात सारस पक्षी सोडले. तलावाच्या कामाची खुदाई होताना मंदिर आणि बाग बगीचा यासाठी एक मोठं क्षेत्र राखून ठेवण्यात आलं. सुंदर बाग बनली आणि तिला सारसबाग असं नाव दिलं. पुढे 1784 साली मध्यवर्ती सिद्धिविनायक गणपतीची स्थापना झाली आणि पुणेकरांना एक फिरण्याचं देवदर्शनाचं ठिकाण झालं. स्वातंत्र्यपूर्व काळात 1861च्या सुमारास अनेक मोकळ्या जागा महापालिकेकडे होत्या. त्यावेळी गणपती मंदिर आणि त्याच्या भोवतालचं बेट सोडून जी तलावाची जागा होती ती पुणे नगरपालिकेनं हस्तांतरित केली. 1966 साली उद्यान अधिकच विकसित झालं. थोरले माधवराव पेशवे यांना हैदर अलीच्या स्वारीवर जाताना दृष्टांत झाला होता, म्हणून हे मंदिर बांधलं गेलं. मूर्ती संगमरवरी आणि उजव्या सोंडेची असून भव्य सभामंडप आणि प्रदक्षिणा मार्गामुळे मंदिर लक्षात राहिलं. मंदिरातली मूर्ती, गणपतीचा रोजचा पोशाख, त्याची पुणेरी पगडी, ते दागिने आणि प्रत्येक ऋतूत येणाऱ्या फळा फुलांनी केलेली गाभाऱ्याची सजावट सगळ्यांना आनंद देते. द्राक्ष, आंबे, विविध फळे यांनी सजावट होते. तसंच मोगरा, गुलाब, गुलछडी, झेंडू अशा फुलांनी सुद्धा लक्षवेधी सजावट डोळ्यांचं पारणं फेडते.
या गणपतीला समृद्ध इतिहास परंपरा आहे. बेटाच्या मध्यात म्हणून याला तळ्यातला गणपती म्हणतात. बाळाजी बाजीराव पेशव्यांची ही मूळ कल्पना होती आणि त्यांचे पुत्र श्रीमंत नानासाहेब पेशव्यांनी ती पूर्ण केली. त्या काळी रणनीती आखण्यासाठी या मंदिराचा उपयोग केला गेला. पेशवे, त्यांचे सेनापती, सल्लागार त्यांच्या समस्या आणि योजनांवर चर्चा इथे बसून करत असत. गणेश मूर्ती जरी लहान असली तरी अतिशय रेखीव आणि सुंदर आहे. पांढरी शुभ्र आहे. मूळ मूर्ती कुरुंद दगडाची होती. 1889 मध्ये प्रथम मूर्ती बनवली आणि 1990 मध्ये सध्याची जी मूर्ती आहे ती बनवली. ही मूर्ती राजस्थानी कारागिरांनी बनवलेली आहे. मूर्ती अशा पद्धतीनं देवळात बसवलेली आहे की बसमधून, गाडीतून आपण जात असताना आपल्याला देवळातली मूर्ती दिसते. मंदिर परिसरात एक लहान संग्रहालय बनवलेलं आहे. गणेशाच्या 1000 प्रतिकृती आणि रूपं इथे पाहायला मिळतात. मंदिराभोवती पक्क्या तलावाचं बांधकाम आहे. तलावात मासे, कासव, बगळे सगळे जलजीव आहेत. तलावात फुलणारी कमळाची फुलं लक्ष वेधून घेतात. सारसबाग गणपती मंदिर हे देवदेवेश्वर संस्थान कोथरूड यांच्या अधिपत्याखाली चालते. पुण्यातील आणि देशभराचे भाविक इथे आले की दर्शन घेतात. रोज सुमारे 10,000 भाविक दर्शन घेतात. मंगळवारी आणि संकष्टीला हा आकडा लाखावर पोचतो. गणेश मूर्ती आणि गणेश चतुर्थी आणि माघी उत्सव यावेळी फारच गर्दी असते. आम्ही पुणा बघायला डिसेंबर महिन्यात गेलो आणि या गणपतीच्या देवळात गेलो. त्या दिवशी गुरुवार असल्यामुळे पिवळा स्वेटर आणि पिवळी कानटोपी गणपतीला घातली होती. थंडीचे दिवस, आपल्याला जशी थंडी वाजते आपण स्वेटर घालतो, तसंच आपल्या गणपतीला सुद्धा थंडी वाजत असणार, ही भाविकांची श्रद्धा. आपण दुसऱ्याची थंडी कमी करू शकत नाही, पण थंडीपासून आपल्यापुरते संरक्षण स्वेटर, शाल यांनी करू शकतो. मग गणपतीचं सुद्धा थंडीपासून संरक्षण करण्याचं कर्तव्य हे आपलं आहे. या सगळ्यामध्ये भक्तांचा आपलेपणा दडलेला दिसतो. इथला गणपती उजव्या सोंडेचा आहे.
उजव्या सोंडेचा गणपती म्हणजे सवळं ओवळं खूप असतं असा भक्तांचा समज आहे. गणपतीच्या उजव्या हाताला सिद्धी तर तो सिद्धिविनायक असतो. गणपतीची सोंड लांब असून दूरवरचे वास त्याला येतात. हत्ती सोंडेनं फळं उचलतो, दगड उचलतो, चांगलं वाईट त्याला सोंडेनं कळतं. तो सोंड मर्जीनुसार खरं तर वळवतो, कधी सरळ ठेवतो, कधी उजवीकडे डावीकडे, त्यावरून त्याचे नियम काढू नयेत. गणपतीचं दर्शन दुरूनच घ्यावं, पुढ्यात जाऊन स्पर्श करू नये. गणपतीला दुर्वा प्रिय आहेत. जनक राजांकडे गणपती ब्राह्मण रूपात गेला. नगरातलं सर्व अन्न त्यानं खाऊन टाकलं. विरोचन आणि त्रिशिरा या भक्त जोडप्याकडे पूजेतल्या दुर्वा खाऊन त्यांना समाधान मानलं. गणपतीच्या पूजेत दुर्वा हव्यातच. अनलासुराला गिळंकृत केल्यावर गणपतीच्या अंगाचा दाह होऊ लागला. त्यावेळी इंद्रानं त्याच्या डोक्यावर चंद्र धरला. ब्रह्मदेवानी आपल्या कन्या रिद्धी सिद्धी वारा घालायला पाठवल्या. वरुणानं थंड पाणी शिंपडलं. शंकरानं नागफणा ठेवली. 18,000 मुनींनी प्रत्येकी 21 दुर्वा वाहिल्या आणि त्याचा दाह कमी झाला. गणपतीनं भक्तांना म्हटलं की जो कोणी 21 दुर्वांची जुडी मला अर्पण करील त्याला व्रत, दान, तीर्थाटनाचं पुण्य मिळेल. घराच्या दरवाजात स्वस्तिक रेखाटल्यावर दोन बाजूला दोन उभ्या रेषा म्हणजे रिद्धी सिद्धी मानल्या जातात. गणपतीची आरती करताना अनेक जण संकष्टी पावावे असं म्हणतात, पण ते संकटी पावावे असं मुळात लिहिलं गेलंय. या गणपतीचं दर्शन घेऊन आपण आनंद मिळवतो. इथे आपण म्हणूया, सुमुख एकदंतस्य कपिलो गजकर्णका, सुमुख एकदंतस्य कपिलो गजकर्णका, लंबोदरस्य विकटो विघ्ननाशो गणाधिपा, धूम्रकेतुर्गणाध्यक्षो भालचंद्रो गजानना, द्वादशैतानि नामानि यः पठे शृणुयादपि. मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया. ओम सिद्धिविनायकाय नमः. धन्यवाद.